राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा सन दोन हजार एकोणीस वीस, इयत्ता दहावी, शालेय क्षमता चाचणी, विषय भूगोल, प्रश्न क्रमांक पासष्ट ते ऐंशी. विद्यार्थी मित्र, दोन हजार एकोणीस वीसमध्ये झालेल्या राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा आणि या परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या भूगोल विषयातील प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये याच प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, ज्याचा उपयोग पुढे विद्यार्थ्यांना या राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेसाठी तसेच ज्या विविध स्पर्धा परीक्षा असतात त्यांसाठी उपयोगी पडेल. प्रश्न क्रमांक पासष्ट, ब्राझीलमधील कोणता पक्षी खूप उंचावर उडणारा मोठ्या आकाराचा पक्षी आहे? पर्याय आहेत एक कोंडोर, दोन मकाव, तीन पिराना, चार प्युमा. योग्य पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक कोंडोर. ब्राझीलमधील कोंडोर हा पक्षी खूप उंचावर उडणारा आणि मोठ्या आकाराचा पक्षी आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, बरोबर जोड्या असलेला पर्याय ओळखा. हा प्रश्न इयत्ता नववीतील अभ्यासक्रमामधील आहे. जोड्या आहेत कारके, अ नदी, ब वारा, क हिमनदी, ड भूजल. भूरूपे एक लोंबती दरी, दोन लवणस्तंभ, तीन बारखान, चार गळे. बरोबर जोड्या ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. बरोबर जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, अ चार, ब तीन, क एक, ड दोन. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, पश्चिम राजस्थानातील कोणता भाग हा भारतातील सर्वाधिक कोरडा भाग आहे? एक मौसिनराम, दोन चेरापुंजी, तीन जोधपूर, चार जैसलमेर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, जैसलमेर. पश्चिम राजस्थानातील जैसलमेर हा भाग भारतातील सर्वाधिक कोरडा भाग आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, किनाऱ्याकडून ब्राझीलच्या अंतर्गत प्रदेशात ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या विरळ होत जातात, कारण? पर्याय आहेत एक, या भागात हवामान अनुकूल व मानवी जीवनास योग्य आहे. दोन, हा प्रदेश घनदाट विषुववृत्तीय वनाने व्यापलेला आहे. तीन, या भागात वाहतुकीच्या उत्तम सुविधा आहेत. चार, या भागात सुपीक जमीन आहे. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, हा प्रदेश घनदाट विषुववृत्तीय वनांनी व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, खालीलपैकी कोणती नदी ही सिंधू नदीची उपनदी नाही? पर्याय आहेत एक चिनाब, दोन बियास, तीन बेटवा, चार रावी. योग्य पर्याय निवडण्यासाठी वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, बेटवा. खालीलपैकी बेटवा ही नदी सिंधू नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक सत्तर, सोबतच्या नकाशा आराखड्यातील छायांकित केलेला वनप्रकार किंवा वनप्रदेश ओळखा. पर्याय आहेत एक दलदलीचा प्रदेश, दोन काटेरी झुडपी वने, तीन विषुववृत्तीय वने, चार उष्ण पानझडीची वने. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, काटेरी झुडपी वने. सोबतच्या नकाशा आराखड्यातील म्हणजेच ब्राझीलच्या आराखड्यातील छायांकित केलेला वनप्रकार हा काटेरी झुडपी वने आहेत.
प्रश्न क्रमांक एकाहत्तर, सिंधू नदीची कोणती एक प्रमुख उपनदी मानसरोवराजवळ उगम पावते व पश्चिम दिशेला वाहते? पर्याय आहेत एक झेलम, दोन रावी, तीन चिनाब, चार सतलज. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार सतलज. सिंधू नदीची सतलज ही एक प्रमुख उपनदी असून मानसरोवराजवळ उगम पावते व पश्चिम दिशेला वाहते. प्रश्न क्रमांक बहात्तर, भारतातील शहरी किंवा नागरी लोकसंख्येची टक्केवारी दर्शवणाऱ्या योग्य जोड्यांचा पर्याय ओळखा. अस्तंभ शहरी किंवा नागरी लोकसंख्येची टक्केवारी एक एकवीस ते चाळीस, दोन एक्केचाळीस ते साठ, तीन एकसष्ट ते ऐंशी, चार ऐंशी ते शंभर. ब स्तंभ राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश A Tripura, B Delhi, C Maharashtra, D Goa. योग्य जोड्यांचा क्रम ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, एक ए, दोन सी, तीन डी, चार बी. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, ब्राझीलची अधिकृत प्रमाणवेळ म्हणजेच व्ही आर टी ही ग्रीनिच प्रमाणवेळेच्या किती तास मागे आहे? पर्याय आहेत एक पाच तास तीस मिनिटे, दोन तीन तास पन्नास मिनिटे, तीन तीन तास आणि चार चार तास. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन तास. ब्राझीलची अधिकृत प्रमाणवेळ ही ग्रीनिच प्रमाणवेळेच्या तीन तास मागे आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, लोकसंख्येचे वितरण विरळ प्रमाणात असण्यासाठी खालीलपैकी कोणत्या घटकाचा पर्याय योग्य आहे? पर्याय आहेत एक पर्वतीय प्रदेश, शुष्क वाळवंट, घनदाट वनक्षेत्र. पर्याय क्रमांक दोन डोंगराळ प्रदेश, घनदाट वनक्षेत्र, उद्योग विकास. पर्याय तीन शुष्क वाळवंट, मैदानी प्रदेश, सुपीक जमीन. पर्याय क्रमांक चार पाण्याची उपलब्धता, पर्वतीय प्रदेश, मैदानी प्रदेश. घटक ओळखण्यासाठी किंवा पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पर्वतीय प्रदेश, शुष्क वाळवंट, घनदाट वनक्षेत्र. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. पर्याय आहेत एक भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे. दोन ब्राझीलचे राष्ट्रीय उत्पन्न भारताच्या तुलनेत जास्त आहे. तीन ब्राझीलचे दरडोई उत्पन्न भारताच्या तुलनेत कमी आहे. चार भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे. योग्य विधान ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य विधान आहे विधान क्रमांक चार, भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर, खालीलपैकी कोणता वली पर्वत नाही? पर्याय आहेत एक हिमालय, दोन ब्लॅक फॉरेस्ट, तीन रॉकी, चार अरावली. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन ब्लॅक फॉरेस्ट. खालीलपैकी ब्लॅक फॉरेस्ट हा वली पर्वत नाही. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, भारतीय प्रमाण वेळेसाठी कोणते रेखावृत्त निश्चित केले आहे? पर्याय आहेत एक ऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्त, पर्याय दोन ब्याऐंशी अंश तीस मिनिट पश्चिम रेखावृत्त, पर्याय तीन ब्याऐंशी अंश पन्नास मिनिटे मिनिट पूर्व रेखावृत्त आणि पर्याय क्रमांक चार ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्त. रेखावृत्त ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
प्रमाण वेळेसाठी रेखावृत्त आहे पर्याय क्रमांक चार, ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्त. भारतीय प्रमाण वेळेसाठी ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्त निश्चित केले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, ब्राझीलमधील खालीलपैकी कोणत्या राज्यास सागरी किनारा लाभला नाही? पर्याय आहेत एक रिओ दो जेनेरिओ, दोन साओ पाउलो, तीन गोयास, चार बाहिया. राज्य ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन गोयास. ब्राझीलमधील गोयास राज्यास सागरी किनारा लाभला नाही. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, ब्राझीलच्या ब्राझील देशाच्या सीमेलगत दक्षिणेकडून उत्तरेकडे असणाऱ्या देशाचा योग्य क्रम शोधा. देश आहेत A Argentina, B Peru, C Uruguay, चार बोलिव्हिया. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक C Uruguay, A Argentina, B Bolivia, B Peru. प्रश्न क्रमांक ऐंशी, सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जात नाही? हा प्रश्न इयत्ता नववीतील अभ्यासक्रमामधील आहे. पर्याय आहेत एक हायड्रोमीटर, दोन बॅरोमीटर, तीन रिफ्रॅक्टोमीटर, चार शॅलिनोमीटर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन बॅरोमीटर. सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी बॅरोमीटर हे उपकरण वापरले जात नाही. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.